सुनील आहेर खासगी कृषी मार्केटच्या कार्यालयात दिनांक 25 रोजी स्वर्गीय निवृत्ती काका देवरे कृषी उत्पन्न बाजार समिती उमराणेच्या सभापतीपदी नुकतीच शिवसेना शिंदेगट जिल्हा उपप्रमुख देवानंद बापू वाघ यांची बिनविरोध निवड झाल्याने त्यांचा मार्केटचे अध्यक्ष सुनील गोटूआबा आहेर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी मार्केटचे संचालक ललित निकम, शिवसेना तालुका प्रमुख दीपक निकम, तिसगाव ग्रामपंचायत माजी सरपंच दत्तात्रय आहेर, व्यापारी प्रतिनिधी किरण शिंदे, सुशांत गुंजाळ, सचिन निकम, शंतनू मोरे, किरण सोनवणे, दादा वाघ, योगेश बच्छाव, शेतकरी प्रतिनिधी मधुकर बापू शेवाळे, मार्केटचे व्यवस्थापक भूषण पवार, सतीश कचवे, तुषार पवार, जयेश पगार, जयेश पवार, किरण पवार, अमोल पवार, माणिक गांगुर्डे आदी उपस्थित होते. स्वागत व आभार श्री पी. के. आप्पा आहेर, नागरी सहकारी पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन किशोर खरोटे यांनी केले. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.